सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीत आणि खास करून लक्ष्मीपूजनात सर्वात महत्त्वाची लक्ष्मी, आपल्या घरातली लक्ष्मी म्हणजे आपला झाडू केरसुनी कधी खरेदी करावा? दोन हजार पंचवीसमधील दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा झाडू कोणत्या शुभ तिथीला कोणत्या शुभ दिवशी खरेदी करावा? त्याचबरोबर आपल्या घरातली लक्ष्मी म्हणजे आपली केरसुनी कधीच घरी एकटी आणू नये. त्याबरोबर एक अनमोल वस्तू आपल्याला तिच्याबरोबर घरी आणायची आहे. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीचं नाव कमेंटमध्ये जरूर लिहा, नाही तर सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. तर येत्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी लक्ष्मीपूजन आलेलं आहे. सर्वांची दिवाळीची लगबग सुरू झालेलं आहे. आपण सर्व घर दार आवरत आहोत. सर्वच महिला पुरुष दादा सर्व दिवाळीची तयारी करत आहोत. तर दिवाळीत खास करून आपली लक्ष्मी आपण घरी आणत असतो ती म्हणजे आपली केरसुनी झाडू. तर दिवाळीत खास आणि लक्ष्मीपूजनात सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे केरसुनी. तर लक्ष्मीपूजनात आपण कधीच त्या केरसुनीला केरसुनी झाडू असं बोलू नका. महिला असतील दादा असतील, आपण रोज झाडू किंवा केरसुनी बोलत असाल, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी चुकून सुद्धा आपल्या मुखातून झाडू किंवा केरसुनी असं बोलू नका. लक्ष्मी आपल्या घरातली, आमच्या घरातली लक्ष्मी आहे ही, असंच आपल्याला आपल्या मुखातून असे शब्द काढायचे आहे. झाडू किंवा केरसुनी असं अजिबात बोलू नका. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमधील लक्ष्मीपूजनाचा झाडू आपल्याला कधी आणायचा? तर आपल्याला लक्ष्मीपूजनाचा झाडू किंवा आपली लक्ष्मी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायची आहे. आपल्या घरातील झाडू केरसुनी आपल्या घरातून अलक्ष्मी, दुःख, दारिद्र्य, केर, कचरा, घाण सर्व काही बाहेर काढत असते. म्हणून दिवाळीत लक्ष्मीपूजनात केरसुनी झाडूला खूप महत्त्व आहे. तर लक्ष्मीपूजनात कुंच्यापेक्षा सुद्धा केरसुनीला जास्त महत्त्व आहे. आता मी म्हणत नाही की हा मोठ्या दांड्याचा कुंचा काहीच कामाचा नाही, आपण रोज याचाच वापर करतो आणि याच्याच साही साह्याने आपण आपल्या घरातील केर कचरा बाहेर काढत असतो. आपल्या घरातली लक्ष्मीच आहे ही. पण या कुंच्याबरोबर छोटा जो झाडू येतो, केरसुनी येते, त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. याची सुद्धा पूजा करा महिलांनो, दादांनो. आणि जो छोटा केरसुनी येते आपली छोटीशी, त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे.
या झाडूबरोबर आपल्याला केरसुनी सुद्धा आणायची आहे. छोटी आणा, मोठी आणा, केरसुनी जरूर आणायची आहे. तुम्ही दोन कुंचे आणू शकता, दोन केरसुनी आणू शकता किंवा एक कुंच आणला तुम्ही, एक केरसुनी आणली लक्ष्मीपूजनात पूजेसाठी तरीही चालेल, पण एक कुंचा आणि एक केरसुनी जरूर आणा. तुम्हाला जास्त आणायचं असेल, तुमचं घर मोठं असेल, तुम्हाला जास्त झाडूंची, कुंच्याची, केरसुनीची गरज असेल तर तुम्ही दोन दोन प्रमाणात सुद्धा आणू शकता किंवा जास्त आणायचं असेल तुम्ही आणू शकता. तर दिवाळीत झाडू, केरसुनी आपली घरातील लक्ष्मी कोणत्या दिवशी, तर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच केरसुनी म्हणजेच आपल्या घरातील लक्ष्मी घरी घेऊन यायची आहे. धनत्रयोदशीला केरसुनी लक्ष्मी घरी आणणे खूप शुभकारक ठरत असते, लक्ष्मीवर्धक ठरते. आणि या झाडूसोबत आपल्याला थोडेसे धने खरेदी करून आणायचे आहे. महिलांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्याहून मौल्यवान म्हणजे धने, साखर, मीठ, तुरटी, लवंग, दालचिनी किंवा तुम्हाला लक्ष्मीवर्धक वस्तू म्हणजे लक्ष्मी मातेची मूर्ती, श्रीयंत्र, दक्षिणावर्ती शंख, कमळगट्ट्याची माळ, पिवळ्या कवड्या, ज्या वस्तूंची गरज आहे, दिवे आणायचे असतील, मातीच्या पंत्या, आपल्याला सर्व गोष्टी धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायच्या आहे. लक्ष्मीपूजनात किंवा दिवाळीत तुम्ही जे मातीच्या दिवे, पंत्या वापरणार असाल तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करायच्या आहे. तुम्ही जरी आधी घेतले गेले अस असतील तुमच्याकडून तरी पण दोन चार का होईना, सहा अर्धा डझन पंत्या जरूर या दिवशी खरेदी करा. मातीच्या पंत्या खूप शुभ ठरतात. साध्या मातीच्या पंत्या घेतल्या लाल रंगाच्या तरीही चालेल, पण मातीच्या पंत्यासुद्धा या दिवशी जरूर खरेदी करा. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला ज्या दिवाळीला लक्ष्मीपूजनाला वस्तू लागतात त्या वस्तू सर्व आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून खरेदी कराव्या. आपल्या घरातील कुंचा, झाडू म्हणजेच केरसुनी कधीच एकटी घरी आणू नका. महिलांनो, दादांनो, तुम्ही लक्ष्मीपूजनाचा झाडू खरेदी करत असाल तर दुकानातून दहा वीस रुपयाचे धने झाडू बरोबर किंवा केरसुनी बरोबर जरूर घ्या. एकटी झाडू खरेदी करून घरी आणू नका, त्याबरोबर थोडेसे धने खरेदी करून आणा. जरी आहे तुमच्याकडं पण तरी पण धनत्रयोदशीच्या दिवशी प्रत्येक महिलेने आपल्या घरात लक्ष्मी आणण्याबरोबर म्हणजे केरसुनी झाडू खरेदी करून आणताना बरोबर थोडे का होईना धने खरेदी करून जरूर आणा. तुम्ही आधी कधीच असं केलं नाही, यावर्षी करून तर बघा, वाईट काही होणार नाही, चांगल्या शुभ गोष्टी तुमच्या घरात घडायला लागणार आहे.
इतकी लक्ष्मी प्राप्ती होईल तुम्हाला की तुमच्या घरात कशालाच कमी राहणार नाही. धन धान्य वैभव इतकं साठेल तुमच्याकडं, पैशाला पैसा टिकून राहील, पैशाला पैसा जोडला जाईल, बरकत येईल, लक्ष्मी स्थिर होईल. अशा शुभ गोष्टी तुमच्या घरात घडून येणार आहे. म्हणून आपली जी केरसुनी आहे, आपली लक्ष्मी झाडू कधीच एकटा आणू नका. त्याबरोबर थोडे का होईना धने खरेदी करून आणा. धनत्रयोदशीला देवघरात सुद्धा आपण धन्यांचाच नैवेद्य दाखवतो. माता लक्ष्मी, धन्वंतरी देवता, कुबेर देवता, सर्व देवी देवतांना आपण धन्यांचाच नैवेद्य दाखवतो. तेव्हाच आपली धनत्रयोदशीची पूजा पूर्ण होत असते. आणि जेव्हा आपण लक्ष्मीपूजनाचा दिवाळीचा झाडू केरसुनी आणत असाल, आपली लक्ष्मी घरी आणत असाल, तेव्हा धने धन बरोबर जरूर घेऊन या. तुमच्या घरात इतकी भरभराट होईल की माता लक्ष्मी अखंड वास करेल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारेच हे दिवस असतात. म्हणून झाडू एकटी कधीच आणू नका. तुम्हाला ज्या दिवाळीसाठी लक्ष्मीपूजनासाठी वस्तू लागत असतील त्या वस्तू बरोबर जरूर घेऊन यायच्या आहे. त्याचबरोबर आपण आता जेव्हा झाडू किंवा केरसुनी आपली लक्ष्मी खरेदी करतो तेव्हा घेताना पहिली जी हातात येईल ना केरसुनी झाडू ती घेऊन टाकायची आहे. खूप विचार करू नका, उलटा पालट करत बसू नका. तुम्ही लक्ष्मी घेत आहात, खूप उलटा पालट करू नका, अजिबात तोलमोल जास्त करू नका. दहा पंधरा रुपये कमवणाऱ्यांशी तर कधीच तोलमोल भाव करू नये. आणि आपली लक्ष्मीला आपल्याला मानाने घरी घेऊन यायचं आहे. तुम्ही टू व्हीलर असेल किंवा तुमची फोर व्हीलर असेल, गाडीवर वगैरे आणत असाल तुम्ही तर केरसुनीला आपल्या हातातच मानाने आणायचं आहे. सामानाच्या ठिकाणी किंवा आपल्या पायाजवळ ठेवून चुकून सुद्धा आणू नका. महिलांनो, दादांनो, दोन जणच गेलात तुम्ही, पती पत्नी गेलात घ्यायला, पत्नीने हातात पकडली झाडू केरसुनी आपली लक्ष्मी तरी चालेल, किंवा दादा पाठीमागे बसत असतील किंवा तुमची फोर व्हीलर असेल तर हातात मानाने घेऊन यायचं आहे. कसं पण पायाशी ठेवून वगैरे आणू नका. लक्ष्मीपूजनातच नाही पण आपली झाडू कधीच अशी पायाशी वगैरे ठेवून आणू नये. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवस मावळल्यावर, सूर्य मावळल्यावर झाडू आपली लक्ष्मी खरेदी करून आणू नका. एकदा का संध्याकाळ झाली दिवे लागणीला मग झाडू खरेदी करून आणू नका. काही लोक खूप रात्री वगैरे झाडू खरेदी करता, अत्यंत चुकीचं आहे. पाच सहा वाजेपर्यंत धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाची लक्ष्मी आपल्याला संध्याकाळच्या आत आपल्या घरात आणायची आहे. खूप शुभ ठरणार आहे. तेव्हा कधी पण तुम्ही महिलांनो, दादांनो, तुमचा घरातला झाडू केरसुनी तुम्ही नवीन आणत असाल तर अगदी सूर्य मावळल्यानंतर, अगदी अंधार पडल्यानंतर आपल्या घरात आणू नका. दिवस असताना, उजेड असतानाच आपली लक्ष्मी आपल्या घरात घेऊन यायची आहे. आता मोठा कुंचा किंवा मोठा झाडू तुम्ही खरेदी करून आणत असाल, मग थोडासा दिसला तो ठीक आहे, पण जेव्हा आपण केरसुनी खरेदी करत असाल लक्ष्मीपूजनाची तर मोठी पिशवी वगैरे बरोबर घेऊन जा महिलांनो, दादांनो, आणि त्यात ती केरसुनी ठेवून आणायची आहे. कुणाला जास्त आपली झाडू आपली लक्ष्मी दिसणार नाही. आपला पैसा बघा जसा आपण गुपचूप ठेवत असतो, जास्त कुणाच्या नजरेत पडू देत नाही, तशीच आपली लक्ष्मीपूजनाची झाडू केरसुनी सुद्धा एखाद्या मोठी पिशवी घेऊन जा. मोठा केरसुनी घेत असाल तुम्ही, छोटी घेत असाल एखाद्या पिशवीत आणा, कुणाच्या जास्त नजरेत पडणार नाही. मोठा कुंचा घेतला मग ठीक आहे, तुम्ही आणला तो प्लॅस्टिकमध्ये पॅकिंगमधला असतो, तो जास्त दिसत नाही. पण जेव्हा आपण केरसुनी झाडू आणतो एखादी पिशवी बरोबर घेऊन जा आठवणीने आणि त्यात नीट ठेवून आणायचं आहे, हातात नीट घेऊन यायचे आहे. तर लक्ष्मीपूजनाचा झाडू केरसुनी आपली लक्ष्मी अठरा ऑक्टोंबर शनिवार रोजी आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि ती पण एकदम अंधारात आणू नका. संध्याकाळ होण्याच्या आत धनत्रयोदशीच्या दिवशी अठरा ऑक्टोंबरला अगदी संध्याकाळ होण्याच्या आतच आपली लक्ष्मी आपल्याला घरी आणायची आहे. तर केरसुनी घरी आणल्यावर धनत्रयोदशीच्या दिवशी त्या केरसुनीवर थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल थोडंसं एखाद्या फुलाने अगदी बारीकसं शिंपडून द्यायचं आहे. एका पाटावर आपण जरी लक्ष्मीपूजनात झाडूची पूजा करणार आहोत पण प्रथम धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा एक पाट मांडा, त्यावरती पाटावर ठेवून घ्यायची आहे केरसुनी झाडू, हळदी कुंकू फुलं वाहून धूप दीप दाखवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा आपल्या लक्ष्मीची पूजा जरूर करायची आहे. आणि पुन्हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा आपण लक्ष्मीपूजनात केरसुनी झाडू आपली लक्ष्मीची पूजा करायची आहे. आता तुम्ही दरवर्षी धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करत नसाल झाडूची केरसुनीची तर मग आणल्यानंतर नीट ठेवून द्यायचं आहे आणि मग तुम्ही लक्ष्मीपूजनात पूजन केलं तरीही चालेल. केरसुनीला धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनीला आपण जिथं पकडतो मुठीला तिथं एक लाल पिवळा कलावा जरूर बांधायचा आहे. पाच वेढे आपल्याला द्यायचे आहे. लाल पिवळा कलावा महिलांनो घेऊन या, शुभ ठरतो. त्याची सुद्धा वात करून दिवे लावले जातात. तुम्ही दिवे लावत नसाल किमान केरसुनीला तरी आपण मुठीला पाच वेढे देऊन कलावा बांधायचा आहे. जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी असं तुम्हाला म्हणत म्हणत मंत्र जपत किंवा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत करत केरसुनीला आपण पाच वेढे कलाव्याचे बांधायचे आहे. झाडूला केरसुनीला कलावा बांधताना तुम्हाला प्रार्थना सुद्धा करायची आहे. तुमची जी इच्छा आहे ती कलावा बांधताना बोलून घ्यायचा आहे. आमच्या घरातील अलक्ष्मी दुःख दारिद्र्य बाहेर जाऊ दे आणि माझ्या घरात अखंड लक्ष्मी वास करू दे, माझ्या घरात सतत भरभराट होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मी उदाहरण सांगितलं, तुम्हाला जी प्रार्थना करायची केरसुनीला कलावा बांधताना, नवीन केरसुनीला कलावा बांधताना अशी प्रार्थना धनत्रयोदशीच्या दिवशी करा किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जरूर करा. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण नवीन झाडूची आपल्या लक्ष्मीची पूजा करतो तर झाडू खाली झाडू खाली काहीतरी आसन द्यायचं आहे. केरसुनी खाली काहीतरी आसन द्या, थोडीशी तांदळाची रास करा, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्यावर आपली लक्ष्मी म्हणजे आपल्या घरातील झाडू केरसुनी ठेवायचं आहे. आणि लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस ऑक्टोंबर रोजी आपल्याला तो झाडू केरसुनी आपण जेव्हा लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा करतो, सर्व वस्तू उचलतो, तर आपली ही लक्ष्मीसुद्धा नीट मानाने हळदी कुंकू फुलं वाहून लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा करायची आहे आणि ती केरसुनी उचलून घ्यायची आहे हळदी कुंकू वाहून. आणि त्या लक्ष्मीला आपण म्हणजे कलावा बांधलेला आहे त्या केरसुनीला तो कलावासुद्धा काढून घ्यायचा आहे. आणि केरसुनी खालील आपण एक रुपया ठेवलेला आहे, तो एक रुपया आणि जो कलावा बांधलेला आहे तो एखाद्या डबीत ठेवायचा आहे. हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि तो कलावा आणि एक रुपयाचं नाणं एखाद्या डबीत ठेवून आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. यामुळे वर्षभर तुमच्या घरात कशालाच कमी पडणार नाही. लक्ष्मी इतकी प्रसन्न राहील की दिवस रात्र तुम्हाला प्रगतीचे मार्ग मिळवून देईल. मुलाबाळांची भरभराट होईल. घरात अन्न धान्य पैसा ऐश्वर आरोग्य कशालाच कमी राहणार नाही. हा उपाय जरूर करा महिलांनो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कलावा बांधायचा आहे आपल्या केरसुनीला आणि आपण जेव्हा लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपली झाडू पूजेत ठेवाल तिथं एक रुपयाचं नाणं झाडू खाली जरूर ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या दोन्ही वस्तू आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहे. आपल्या घरातील झाडूचा केरसुनीचा आपल्या लक्ष्मीचा कायम मान ठेवायचा आहे. रागाच्या भरात केरसुनी आपटणे, फेकून मारणे टाळायचं आहे. कधीच या गोष्टी करू नका आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर अजिबात नाही. प्रत्येक दिवाळीत धनत्रयोदशीलाच आपण एक नवीन केरसुनी म्हणजे आपली लक्ष्मी नक्की खरेदी करावी. तर अशी प्रथाच आहे, आपली परंपरा आहे की आपल्या लक्ष्मीपूजनाचा झाडू केरसुनी आपण कधी आणावा तर धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायचा आहे. तुम्ही आधी आणलेला असेल तरी पण महिलांनो, दादांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी लहान जरी तुम्ही केरसुनी आणली आणि लक्ष्मीपूजनात पूजा केली ना तर तुमच्या घरात इतकी प्रसन्न राहील लक्ष्मी की कधीच लक्ष्मी दुःख दारिद्र्य तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा फिरकणार नाही. तिथं तुमच्या घरात फक्त अखंड लक्ष्मीच नांदेल. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा.